नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
मी सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. पहिले काही दिवस मी प्रचारामध्ये नव्हतो, तरी प्रचार सांभाळला. मी प्रचारामध्ये सहभागी झाल्यानंतर सुद्धा ज्या जोमाने, ज्या हिमतीने असं कामकाज केलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. आज प्रचार थांबला, पण उद्या आणि परवा हे दोन महत्त्वाचे दिवस आहेत. ज्या जोमाने आपण आतापर्यंत काम केलं त्याच जोमाने आपण उद्या आणि परवा काम करून मतदान काढून घ्यायचं आहे. पहिल्यांदाच मला असं दिसतंय की आपण बऱ्याच मतदारसंघामध्ये विजयाच्या दिशेने वाटचाल करतो आहोत. तेव्हा कार्यकर्ते हा विजय खेचून आणतील ही मी अपेक्षा धरतो. जय भीम, नमस्कार.